भारतातील पहिली महिला संशोधक Doctor कमला सोहनी. Doctor कमला सोहनी या भारतातील पहिल्या पी एच डी पदवीधारक शास्त्रज्ञ आहेत. एकोणीसशे तेहतीसमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या बंगलोर येथील संस्थेत संशोधनासाठी त्यांनी अर्ज केला. पूर्णपणे पात्र असूनही केवळ त्या मुलगी आहेत म्हणून त्यांना प्रवेश नाकारला गेला. संस्थेचे प्रमुख सी व्ही रामन यांना भेटून त्यांनी या अन्यायाविरुद्ध दाद मागितली आणि रामन यांना त्यांनी प्रवेश द्यायला भाग पाडले. त्यांची चिकाटी, निष्ठा, जिद्द बघून सी व्ही रामन यांनी यापुढे मला मुलींनाच प्रवेश द्यावा असे वाटते असे गौरवले. पुढे एकोणीसशे सदोतीसमध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी पी एच डी पदवी संपादन केली. भारतात परत येऊन जीवरसायनशास्त्राच्या प्राध्यापिका म्हणून त्यांनी काम केले. दुधातील व कडधान्यातील प्रथिनांचे पृथक्करण, वनस्पतीतील सायटोक्रोमचा शोध, तोसला ईस्ट जीवनसत्व प चा शोध, नीरा या पेयातील उपयुक्त घटक, त्यांचे माणसांवर परिणाम हे त्यांचे महत्त्वाचे संशोधन. नीरा संशोधनाबद्दल त्यांना राष्ट्रपती पारितोषिकही मिळाले. स्वयंपाकघरातील खाद्यपदार्थांवरही संशोधन करून त्यांनी आहारगाथा हे पुस्तक प्रसिद्ध केले. प्रवाहाच्या विरोधात जाऊन धडाडीने त्यांनी आपल्या क्षेत्रात काम केले.